Sharad Pawar आणि Hasan musharif यांच्यात पडली वादाची ठिणगी, जाणून घेऊया सविस्तर बातमी. Sharad Pawar माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याच्या मागे का लागले असे म्हणत Sharad Pawar यांच्यावर Hasan musharif यांनी साधला निशाणा. समरजीत घाटगे यांच्या पक्षप्रवेशानंतर Sharad Pawar यांनी Hasan musharif यांना दिला थेट जागा दाखवण्याचा इशारा. Sharad Pawar यांच्या इशाऱ्यानंतर Hasan musharif यांनी अल्पसंख्याक कार्ड बाहेर काढलं. या मुद्द्यावर Hasan musharif यांनी Sharad Pawar यांना घेरलं. अल्पसंख्याक या शब्दावरून Sharad Pawar यांना टार्गेट केल्याने आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून Hasan musharif यांना काय काय मिळालं याची यादी सोशल मीडियावर जाहीर करण्यात येत आहे. Sharad Pawar यांच्या पक्षाकडून Hasan musharif यांना 5 वेळेस आमदार, 4 वेळेस मंत्री आणि कोल्हापूरमधील बँकेची सत्ता देण्यात आली होती. महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी फुटल्यानंतर हेच Hasan musharif Sharad Pawar यांचं भरभरून कौतुक करत होते. माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याला Sharad Pawar यांनी पाठिंबा दिला हे सांगताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते. एक वेळ अशी होती जेव्हा Hasan musharif यांना Sharad Pawar यांचे पक्के समर्थक म्हणून ओळखले जात होते, परंतु राष्ट्रवादी फुटल्यानंतर Hasan musharif यांनी Sharad Pawar यांची साथ सोडली.